नमस्कार, माझे नाव स्वराज दीपक गाड. मी इयत्ता दुसरी शिकतो. दोन नव्याण्णव नव्याण्णव कोणताही पाढा तयार करून दाखवणार आहे. आता मी चौतीसचा पाढा तयार करीत आहे. इथं थ्रीचा पा टेबल लिहायचा, इथं फोरचा टेबल लिहायचा. थ्री वनचा थ्री, थ्री टूचा सिक्स, थ्री थ्रीचा नाईन, थ्री फोरचा ट्वेल्व, थ्री फायचा फिफ्टीन, थ्री सिक्सचा एटीन, थ्री सेवनचा ट्वेंटी वन, थ्री एटचा ट्वेंटी, थ्री नाईनचा ट्वेंटी सेवन, थ्री टेनचा थर्टी, फोर वनचा फोर, फोर टूचा एट, फोर थ्रीचा ट्वेल्व, फोर फोरचा सिक्स्टीन, फोर फायचा ट्वेंटी, फोर सिक्सचा ट्वेंटी फोर, फोर सेवनचा ट्वेंटी, फोर एटचा थर्टी टू, फोर नाईनचा थर्टी सिक्स, फोर टेनचा फोर्टी.
आता काय करायचं?
एकच स्थानचे अंक इकडं लि लिहून घ्यायचे. Four eight two six zero four eight two six zero.
आता काय करायचं?
एकच स्थानच्या अंकावर रेष मारायची.
जे अंक लिहिले त्याच्यावर आपण रेष मारले. आता उरलेल्या अंकाचं काय करायचं?
बेरीज.
हां, थ्री. इथं थ्री आहेत, इथं काहीच नाही राहिलं, मग थ्रीच घेतले. इथं इथं सिक्स.
इथं इथं काहीच नाही राहिले. इथं six nine plus one ten,
आता इथं नाईन आहेत, नाईन प्लस हा वन किती झाले?
plus one ten,
ten. आता इथं twelve plus one third.
one thirteen, fifteen plus two seventeen, eighteen plus two twenty, twenty one plus two twenty three, twenty four plus three twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty seven, twenty seven plus three twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, three three plus four thirty four,
कितीचा पाढा तयार केला?
चौतीस.
व्हेरी गुड. वाचून दाखवतं का?
Thirty four sixty eight one hundred two one hundred thirty six one hundred seventy two hundred four two hundred thirty eight two hundred seventy two three hundred six three hundred forty.
Very good, thank you.
Thank you.